जालना जिल्ह्याच्या मंठा तालुक्यातील तळणी सर्कलमधील पूर्णा नदीकाठच्या देवठाणा, टाकळखोपा, किर्ला, लिंबखेडा, उसवद, खोरवड, पोखरी, केंधडे, भुवन व वझर या गावच्या हद्दीतून रात्रंदिवस मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन व वाहतूक सुरू आहे. अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीकडे तालुका व जिल्हा स्तरावरील महसूल, पोलीस, RTO मधील काहींचे अर्थपूर्ण दुर्लक्ष असल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत. या अवैध वाळू वाहतुकीमुळे वर्षभरात तळणी, मंठा व लोणार भागातील 10हून अधिक निष्पाप व्यक्तींचे नाहक बळी गेलेले आहेत. पूर्णा नदीकाठच्या गावातील नागरिकांना रात्रभर वाळू वाहतुकीच्या वाहनांमुळे झोप लागत नसल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. अवैध वाळू वाहतुकीला नेमके कुणाचे अभय आहे हेच कळायला मार्ग नाही. या अवैध वाळू वाहतुकीला वेळीच लगाम लावावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रस्त्यावरची लढाई लढावी लागेल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे रामप्रसाद थोरात यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.
तळणी, तालुका मंठा परिसरामध्ये पूर्णा नदीतून बेसुमार गौण खनिजांचं अवैध उत्खनन चालू आहे. प्रशासन धृतराष्ट्रासारखी डोळ्यावर पट्टी बांधून बसलेले आहे. रेती माफिया सुसाट वेगाने बेदरकारपणे वाहने चालवून निरपराधांचे बळी घेत आहेत. मंठा तालुक्यातील प्रशासन किती बळींची अद्याप वाट पाहणार आहे? या सगळ्या अवैध उत्खननाच्या पाठीमागे नेमका कोणाचा वरदहस्त आहे? हा धंदा निश्चितपणानं सत्ताधाऱ्यांच्या मर्जीने त्या ठिकाणी चालतो. आकाच्या दबावाखाली प्रशासन कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी करत नाही. अलीकडच्या काळात सिराज आतिक शेख, ज्ञानेश्वर शिवाजी सरकटे, मुंजा सखाराम तेजवान अशा काही व्यक्तींचे बळी या अवैध रेती वाहतूक करणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. अशा परिस्थितीत प्रशासनाला किंवा प्रशासनाची नेमकी काय मजबुरी आहे, ते सताड उघड्या डोळ्यांनी हा व्यवसाय त्या ठिकाणी पाहत आहेत. हा प्रश्न संपूर्ण जनता या मतदारसंघातील त्या ठिकाणी विचारत आहे आणि म्हणून प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीचा सवाल आहे, तात्काळ याला लगाम लावा, नाही तर वंचित बहुजन आघाडीला रस्त्यावर उतरावं लागेल. धन्यवाद.